भारतीय जनता पार्टीच्या सांगली मिरज जिल्हाध्यक्षपदी दिपक बाबा शिंदे म्हैसाळकर यांची पुन्हा निवड व्हावी अशी मागणी तासगाव तालुक्यातील शहर आणि ग्रामीण भागातील भाजपा निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या वतीनं पक्षश्रेष्ठींकडे करण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सोमवार दिनांक 21 रोजी सांगली ग्रामीण भाजपा जिल्हाध्यक्षाची निवड करण्यात येणार आहे. यासाठी पक्ष निरीक्षक म्हणून आमदार सुभाष देशमुख यांची नियुक्ती केली आहे. दिपक बाबा शिंदे म्हैसाळकर यांच्या जिल्हाध्यक्ष कार्यकाळात भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर नवचैतन्य निर्माण झालं आहे. त्यांनी संघटनात्मक बांधणीमध्ये चांगले लक्ष घालून प्रदेश पातळीवर आपला ठसा उमटवला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाजपा स्थापना दिनी सांगली ग्रामीणमध्ये पक्ष सदस्य आणि सक्रिय सभासद नोंदणीमध्ये उच्च अंकी नोंदणी केल्याबद्दल गौरवलेलं आहे. दिपक बाबा शिंदे म्हैसाळकर हे उच्च विद्या विभूषित असून भाजपच्या नव्या आणि जुन्या कार्यकर्त्यांची सांगड घालून योग्य पद्धतीनं कारभार करतील अशी सगळ्यांना आशा आहे. दरम्यान भारतीय जनता पार्टी सध्या केंद्रात आणि राज्यात सत्तेत आहे. सांगली जिल्ह्यामध्ये भाजपचे 4 आमदार निवडून आले आहेत. नजीकच्या काळात महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदांच्या निवडणुका होणार आहेत. त्या दृष्टीने भाजपातील सर्व गटातटांना चालणारा जिल्हाध्यक्ष झाल्यास भाजप पक्षाची ग्रामीण तळागाळात मोठ्या प्रमाणात वाढ होईल असा विश्वास निष्ठावंत कार्यकर्ते करत आहेत.